सांगोला तालुक्यातील सोनंद गाव शांत आणि साधं सरळ. सकाळी शेतात बैलांची नांगरणी, दुपारी शिवारातल्या वाऱ्याचं संगीत आणि संध्याकाळी चहाच्या टपरीवर गप्पांचा रंग. या गावात काही दिवसांपासून मात्र एक वेगळंच आकर्षण होतं, हॉटेल मटण भाकरी. गावकऱ्यांना वाटायचं, हॉटेल नवीन आहे, जेवण भारी असणार म्हणून गाड्या थांबतात. खेड्यात कुठे पोटभर जेवायला जागा मिळत नाही म्हणून बाहेरून आलेले लोक इथे थांबत असतील, असं सगळ्यांनाच वाटायचं. बाहेर सतत चार चाक्या दुचाक्या उभ्या दिसायच्या, पण आश्चर्य म्हणजे ना बाहेरून मटण शिजतानाचा वास, ना धुराचा लोळ. काही तरुण शंका घेऊ लागले, अरे मटण भाकरी असेल तर धुराचा वास आला पाहिजे ना, इथे फक्त गडबड ऐकू येते, हे नक्की काहीतरी वेगळं आहे. पण लोक फक्त हसून सोडून द्यायचे, तू पण रे जरा जास्तच विचार करतोस. रविवारची संध्याकाळ. गावाच्या रस्त्यावर गाड्यांची एकामागोमाग एक रांग लागलेली होती. गावकऱ्यांनी विचार केला, आज बहुतेक काहीतरी खास डिश असणार. काही मुलं तर हॉटेल बाहेर उभी राहून आत काय चाललंय ते डोकावून पाहण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अचानक पोलीस पथक तिथे दाखल झालं. गडबड वाढली. सगळे बाजूला व्हा, पोलिसांचा कडक आवाज घुमला. एका क्षणात हॉटेलचा दरवाजा फोडला गेला आणि आत जे दिसलं ते पाहून सगळ्यांचे डोळे विस्फारले. आत कुठे स्वयंपाक नाही, कुठे भाकरी नाही. टेबलांवर पत्त्यांचे डाव, पैशांच्या बंड्या, मोबाईल्स, दारूच्या बाटल्या आणि गोंधळलेले लोक. लोकांना वाटलं होतं इथे जेवण मिळतंय, पण खरं तर इथे लालसेचं जेवण सुरू होतं, जुगाराचा डाव. तिथे बसलेले 50 जण घामाघूम झाले. कोणी पळण्याचा प्रयत्न केला तर कोणी खुर्चीला चिटकून बसला, पण पोलिसांच्या जाळ्यातून कुणीही सुटलं नाही. धाडीत तब्बल रुपये 2,68,72,000चा माल जप्त करण्यात आला. 62 मोबाईल, 26 चारचाकी, 61 दुचाकी, दारूच्या बाटल्या आणि मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम. एका क्षणात हॉटेल मटण भाकरी हे नाव बदलून जुगाराचं साम्राज्य म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. सांगोला पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत सर्व आरोपींवर गुन्हे दाखल केले. गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. आपण जे हॉटेल समजत होतो ते खरं तर गुन्हेगारीचा अड्डा निघालं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या चहाच्या टपरीवर सगळीकडे हाच विषय होता. कुणी म्हणत होतं, पैशांच्या मोहानं लोक काय काय करतात बघा, तर कुणी हळहळत म्हणालं, मटण भाकरीच्या नावाखाली एवढा मोठा खेळ, विश्वास ठेवावा की नाही आता. सोनंद गावाच्या इतिहासाला एक मोठा धक्का ठरला. लोक अजूनही म्हणतात, खोट्या चवीचा गोडवा फार काळ टिकत नाही. लालसेची भूक भागवायला भाकरी लागत नाही, पण शेवटी पोटात कडू धक्का नक्कीच बसतो.